साहेब, राज्यामधील विदर्भ भागामध्ये आता बऱ्यापैकी पाऊस सुरू झाला आहे एक तासापासून.
बरोबर.
आता समोरची परिस्थिती कशी राहील संपूर्ण राज्यात?
विदर्भामध्ये आणि कोकणामध्ये का म्हणजे पश्चिम घाटावर पावसाचं मोठं प्रमाण राहणारच आहे.
हं,
त्या ठिकाणची पावसाची मान्सूनची सक्रियता कायम आहे.
हं,
आता फक्त प्रश्न आहे की मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पर्जन्य कमी आहे.
हं,
तर या ठिकाणी देखील उद्या आणि परवा किंवा आज रात्री देखील चांगल्या मान्सून सरी बरसणार आहेत आणि त्यामुळे जी पेरलेली पिकं आहेत त्यांना जीवदान मिळण्याची शक्यता आहे.
हं, हं,
सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसला देखील पुन्हा चांगल्या पावसाची शक्यता आहे.
हं,
त्यामुळे एकूणच पेरलेल्या पिकांना जीवदान मिळेल, परंतु शेतकऱ्यांनी कमी ओलीवर नवीन पेरणी सध्या करू नये.
हं,
पेरणी योग्य पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी असं मी शेतकऱ्यांना विनंती करेन.
हं. आणि विदर्भामध्ये आज उद्याची परिस्थिती कशी राहील, म्हणजे रात्रची आणि उद्या चोवीस तारखेची?
चांगल्या पावसाचा अंदाज आहे,
हं, हं,
म्हणजे मध्यम ते जोरदार सरी विदर्भात होऊ शकतात.
हं, हं,
आणि जर आता शेतकरी अनुभव अनुभवी असतात, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना अंदाज येऊन जातो की आपल्या शेतामध्ये किती ओल झालेली आहे आणि किती पाऊस झालेला आहे.
हं, हं.
त्यानुसार शेतकऱ्यांनी पेरणीचा निर्णय घ्यायचा.
बरोबर. आणि मराठवाड्याची परिस्थिती कशी राहील सर?
मराठवाड्यात पावसाचं प्रमाण उद्या आणि परवा चांगलं आहे, मध्यम सरी होती, परंतु इतर विभागांच्या तुलनेत मराठवाड्यात पाऊस कमीच राहणार आहे एक आठवडाभर.
हं, हं, हं. आज वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, भंडारा या म्हणजे गडचिरोलीपर्यंत सर्वत्र पावसाचं वातावरण तर राहतं. तसेच चंद्रपूर भागामध्ये दोन वाजतापासून मुसळधार पाऊस सुरू आहे.
हो, तर आज आणि उद्या आहेच पाऊस तुमच्या भागात.
हं, आणि पंचवीस तारखेला सर?
पंचवीसला थोडाफार कमी असू शकतं किंवा पूर्व विदर्भाचा जो पूर्व पट्टा आहे म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मोठा पाऊस आहे.
हं, हं. हां, म्हणजे पंचवीसला.
पंचवीसलाही पाऊस आहे, कारण पूर्व विदर्भात आता पाऊस वाढत जाणार आहे इथून पुढे,
अच्छा अच्छा. मग हं, हं, हं. म्हणजे
कारण कमी दाब त्या बाजूने जात आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण जादा राहील.
म्हणजे या तुम्ही आता ज्या जिल्ह्यांची नाव घेतली त्या भागामध्ये चोवीस आणि पंचवीसला भाग बदलत सर्वत्र पाऊस पडू शकतो.
हो हो
हं, हं. म्हणजे पेरणी योग्य यांना पाऊस आता त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची ओल तपासून.
हो, जर पेरणीयोग्य पाऊस झालाय असं त्यांना खात्री वाटली तर पेरणीचा निर्णय शेतकरी घेऊ शकतो.
हं, हं. आता सर, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं त्यानुसार आज नाही का एक तास झाला, आता भरपूर ओल झाली आहे ह्या पावसानं. आता जो सध्या आता सुरूच आहे, अद्यापही थांबले नाही पाऊस.
हा.
तर या पावसावर सुद्धा जर उद्या पेरणी होऊ शकते बऱ्याच शेतकऱ्यांची.
हा, नाही, शेतकऱ्यांना अनुभव असतो आणि त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना पेरणीविषयी जास्त बोलत नसतो, परंतु त्यांच्या अनुभवाने त्यांनी निर्णय घेतला असतो.
बरोबर. हं, हं. म्हणजे चोवीस पंचवीसला पूर्व विदर्भातील हा कमी दाबाचा पट्ट्यामुळे अधिक पावसाची शक्यता.
हो हो.
हं, हं. आणि जुलै महिन्यामध्ये भरपूर पाऊस आहे का सर?
जुलै महिन्यामध्ये जूनच्या तुलनेत जास्त पाऊस.
अधिक पाऊस राहील.
हो.
म्हणजे या आठवड्यामध्ये बहुतांश शेतकऱ्यांच्या राहिलेल्या शेतकऱ्यांच्या पेरण्या संपुष्टात येईल.
हा, ज्या विभाग आता काही विभाग मराठवाड्यातले किंवा पश्चिम महाराष्ट्रातले असे आहेत किंवा उत्तर महाराष्ट्रातले सुद्धा जिथे पाऊस मे मध्ये झाला नव्हता, त्यामुळे त्या ठिकाणच्या पेरण्या रखडलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जोपर्यंत चांगला पाऊस होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याला थांबावं लागेल.
हं. हं, हं. हं. बरं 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 बरं. चालेल साहेब, महत्त्वपूर्ण माहिती शेतकऱ्यांना पावसाचा अंदाज दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
हां.